गुड्डू, आम्ही या शोरूमला आलो आहे. गुड्डू म्हणतोय मला सनरूफची गाडी घ्यायची. गुड्डू, खोल रे सनरूफ. हाताने हाताने खोल. हम्म. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ujvlog या मराठी चॅनलवर. आजचा vlog घेऊन आलो. आजचा vlog आहे, बसलोय आल्टोत आणि घेऊन चाललोय आल्टोला टायर बदलायचे. जरा तारा निघाल्यात साईडच्या, म्हणलं चला आज टायर बदलाव आल्टोचे. चला तर मग जाऊया टायरच्या दुकानात. गाडीचा टायर बदलला, त्यानंतर त्यांनी झटपट साह्याने टायर बदलून तुम्ही पाहू शकता की त्यांच्याकडे जे यंत्र आहे किंवा ते इन्स्ट्रुमेंट आहे त्याने एक पाच मिनिटाच्या आत सुद्धा तो टायर आहे ना रिममधून बाहेर येतोय. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे टायर बाहेर आला. कभी कभी आता है ना रे क्वालिटी, ऐसा ऐसा थोड़ी है. आता है कि नहीं?
अभी तक तो इतना दिन से हम लोग टायर को काम कर रहे हैं, अभी तक तो ऐसा फॉल्ट नहीं आया है कभी भी।
नहीं आया ना?
कभी भी नहीं आया ऐसा फॉल्ट। कंपनी से सब चीज़ चेक होके आता है।
हाँ,
कंपनी से सब चीज़ चेक होके आता है। अगर ऐसा निकलने लगे तो कस्टमर को भरोसा ही नहीं होगा, कस्टमर के सामने निकल गया फॉल्ट ट्यूब में मिल जाए टायर में।
कितने टाइम में होगा? बहुत जल्दी होता है. क्या आता है रे आवाज?
टायर बैठता है।
गाडीचे टायर बसवल्यानंतर मग आपली टाटा पंच काढली. टाटा पंच खूप अशी खराब झाली होती. म्हटलं चला वॉशिंग सेंटरवर वॉशिंग करून घेतली. त्यानंतर रिक्षात बसून मी आहे ना एक वडिलांसाठी एक आल्टो घ्यायची मला, त्यासाठी ट्रू व्हॅल्यू या ठिकाणी गेलो. गाड्या वगैरे पाहिलं तर गाड्यांची प्राईस खूप होती, तरी एक गाडी आवडली होती. त्यांना म्हटलं प्राईस पण ते काही कमी होत नव्हती. त्या ठिकाणी मग आलो मी. मग घड्याळाचे सील खराब झाले होते, त्या ठिकाणी घड्याळाचे सील टाकले मी एक वॉचच्या दुकानामध्ये. गुड्डू, आम्ही या शोरूमला आलो आहे. गुड्डू म्हणतोय मला सनरूफची गाडी घ्यायची. गुड्डू, खोल रे सनरूफ. हाताने हाताने खोल. हम्म. आता तुम्हीच सांगा मंडळी, आमच्या गुड्डूला ही गाडी घ्यायची का? जास्त कमेंट आल्या, जास्त जर मतं असेल तर आम्ही ही गाडी नक्कीच घेऊ, आणि कमी जर मला तुम्ही कमेंट केल्या तर मग आम्ही ही गाडी घेणार. जास्त वोटिंग असेल मतदानाला, म्हणजे कुठल्या यश असेल तर मग आम्ही ही गाडी घेऊया. गुड्डू बोल.
गुड्डू कानात काहीतरी बोलत होता पण काहीच कळलं नाही.
बटन.
आता आम्ही आलो एक मानकर अं, डोसा खायला मानकरच्या इथं. मानकर डोसा आहे तिथे. आमच्या गुड्डूला इथला डोसा खूप आवडतो म्हणून आलेला आहे. गुड्डूचा फेवरेट डोसा आहे ना गुड्डू? कुठला डोसा आहे फेवरेट?
तो.
मग बाहेर आल्यानंतर एक किलो सफरचंद घेतले. एक जण हात करून असा उभा होता. म्हटलं सफरचंद, म्हटलं कसं आहे? म्हटलं शंभर रुपये एक किलो. चला म्हटलं एक किलो श- सफरचंद घ्यावे निवडून. त्यानंतर मग घेतले सफरचंद. सफरचंद घेऊन आल्यानंतर मग निघालो घरी. मग कुठेच थांबलो नाही, आलो घरी. असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.